हतेडी येथे तिघांचा पती पत्नीवर जीवघेणा हल्ला, मारहाणीचा व्हिडिओ आला समोर. बुलढाणा तालुक्यातील हतेडी येथे तीन जणांनी पती पत्नीवर जीवघेणा हल्ला केला. यात पतीला बेदम मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी बुलढाणा ग्रामीण पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हा दाखल झालेला आहे. या मारहाणीचा व्हिडिओ आज सव्वीस जून रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास समाज माध्यमावर व्हायरल झाला. याबाबत आज गुरुवारी जखमी पती पत्नी भारती अरुण निकाळजे तसेच अरुण हिम्मतराव निकाळजे राहणार हतेडी यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांशी भेट घेतली व आपली मागणीचे निवेदन सादर केले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की दिनांक बावीस जून रोजी दोघे पती पत्नी शेतात पेरणीकरिता जाण्यासाठी हतेडी येथील बस थांब्यावर उभे असताना आरोपी सुभाष निकाळजे, आतिश सुभाष निकाळजे आणि रतीश सुभाष निकाळजे हे तिघेजण दुचाकीवर आले आणि तिघांनी अचानक रॉडने मारहाण सुरू केली. यात अरुण निकाळजे यांच्यावर तिघेजण तुटून पडले होते व त्यांना जबर मारहाण केली. मध्यस्थी करण्यासाठी गावकरी येत असताना त्यांनासुद्धा जीवे मारण्याची धमकी दिली जात होती. या हल्ल्यानंतर जखमी अरुण निकाळजे यांना बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या प्रकरणी बुलढाणा ग्रामीण पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रार दाखल करण्यात आली. या विषयावर माहिती देताना बुलढाणा ग्रामीणचे ठाणेदार गजानन कांबळे यांनी सांगितले की आज संध्याकाळी मेडिकल रिपोर्ट प्राप्त झाल्यानंतर मारहाण करणारे तीनही आरोपी विरुद्ध या दाखल गुन्ह्यात कलमांची वाढ करण्यात आली. तसेच आरोपींना लवकरच अटक करण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. महत्त्वाची बाब म्हणजे मारहाण करणारा सुभाष निकाळजे आणि जखमी अरुण निकाळजे हे दोन्ही सख्खे भाऊ आहे. तर बघा या मारहाणीचा संपूर्ण व्हिडिओ.